नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता बातम्या पाहूया विस्ताराने. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. भारत रत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती शहरासह तालुक्यात उत्साहात साजरी. आरबी ग्रुपच्या वतीनं कोर्टासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी. तर आंबेडकर चौकात आरपीआयच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी. या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल नंदाज किचन परंडा. फॅमिलीसाठी व्हेज व नॉनव्हेज जेवणाची उत्तम सोय. पनीर चिल्ली, लसुणी मेथी, व्हेज मराठा, पनीर टिक्का मसाला इत्यादी. तर नॉनव्हेजमध्ये परंडा शहरात प्रथमच तंदूर चिकन, चिकन चिल्ली कबाब, मुर्ग मसल्लम, चिकन अफगाणी यांसह स्पेशल चिकन मटका बिर्याणी तसेच मटन थाळी, चिकन थाळी, व्हेज थाळी मिळेल. पत्ता सदिवाल कॉम्प्लेक्स, बावची चौक, महाराणा प्रताप चौक, परंडा. आता बातमी विस्ताराने. भारत रत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती परंडा शहरात दिनांक 14 एप्रिल रोजी ठिकठिकाणी उत्साहात साजरी करण्यात आली. आरबी ग्रुप व राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष राहुल बनसोडे यांच्या वतीने न्यायालयासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करण्यात आली आहे. मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी आरबी ग्रुपच्या वतीने परंडा शहरातील मोहम्मद जिनेरी यांच्या दोन्ही किडन्या निकामी झाल्याने उपचारासाठी 10,000ची तर ॲडव्होकेट हनुमंत बघमोडे यांच्याकडून 5,000ची मदत नातेवाईकांकडे देण्यात आली आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात आरपीआयचे राज्य चिटणीस संजय कुमार बनसोडे यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करण्यात आली आहे. यावेळी बौद्ध वंदना घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. दोन्ही ठिकाणी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी शिवसेना शिंदे गट जिल्हा प्रमुख दत्ता साळुंके, शिवसेना ठाकरे गट जिल्हा प्रमुख रणजित पाटील, नायब तहसीलदार उत्कर्षा जाधव, माजी जिल्हा प्रमुख गौतम लटके, माजी नगर अध्यक्ष सुभाषसिंह सद्दीवाल, माजी नगर अध्यक्ष जाकीर सौदागर, काका साळुंके, जिजाऊ ब्रिगेडच्या जिल्हा अध्यक्ष आशा मोरजकर, ॲडव्होकेट दादासाहेब खरसडे, रामभाऊ पवार, ॲडव्होकेट सुभाष मोरे, शिवसेना तालुका प्रमुख मेघराज पाटील, आप्पा काशीद, MIM तालुका अध्यक्ष जमील पठाण, काँग्रेस तालुका अध्यक्ष हनुमंत वाघमोडे, मराठा सेवा संघ तालुका अध्यक्ष गोरख मोरजकर, ॲडव्होकेट नुरुद्दीन चौधरी, बालाजी बोराडे महाराज, राजेंद्र निकाळजे, विजयकुमार बनसोडे, जनार्दन मेहेर, भारत घोगरे पाटील, मनोज कोळगे, ॲडव्होकेट अजय खरसडे, दीपक थोरबोले, मैनू तुटके, शब्बीर पठाण, वाजिद दखनी, मतीन जिनेरी, श्रीहरी नायकवाडी, हारून पठाण, जावेद पठाण, नशीर शहा बर्फीवाले, दीपक गायकवाड, समाधान खुळे, अजहर शेख, कयूम तुटके, घनश्याम शिंदे, डॉक्टर आबास मुजावर, रईस मुजावर, समीर पठाण, माजी मेजर तुकाराम चव्हाण, अनिकेत काशी, समाधान लिमकर, शरीफ तांबोळी, सत्तार पठाण, गणी हावरे, मधुकर गायकवाड, इरफान शेख, आकाश बनसोडे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जयंती कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रुपेश बनसोडे, प्रतीक बनतोडे, कांबळे, सिद्धार्थ बघमारे, गणेश मदने, बाबूराव शिंदे आदींनी परिश्रम घेतले. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.